नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. सर्वप्रथम News Danka च्या तमाम प्रेक्षकांना स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा. लाल किल्ल्यावरून आज पंतप्रधान Narendra Modi यांचं स्वातंत्र्य दिनानिमित्त ऐतिहासिक भाषण झालं. गेल्या अकरा वर्षामध्ये देशाची प्रगतीच्या दिशेने कशी वाटचाल सुरू आहे त्याचा तपशील मोदींनी या भाषणाच्या निमित्ताने देशवासियांच्या समोर मांडला. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारत करण्याचा संकल्प केंद्र सरकारने ठेवलेला आहे. या संकल्पाच्या दिशेने देशाची कशी वाटचाल सुरू आहे हे सुद्धा मोदींनी या भाषणाच्या माध्यमातून जनतेला सांगण्याचा प्रयत्न केला. जनतेच्या मनात एक प्रश्न आहे, समजा दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारताचा संकल्प पूर्ण झाला, प्रत्यक्षात आला, तर हा विकसित भारत कोणाचा असेल? देशात आणखी एक पाकिस्तान निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोक करतायत, हा विकसित भारत त्यांचा असेल का? काही लोक देशामध्ये मिनी बांगलादेश बनवण्याचा प्रयत्न करतायत, हा विकसित भारत त्यांचा असेल का? हा विकसित भारत बांगलादेशींचा आणि रोहिंग्यांचा असेल का? या प्रश्नाचं उत्तर Narendra Modi यांनी लाल किल्ल्यावरून झालेल्या भाषणाच्या माध्यमातून जनतेला दिलेलं आहे. लाल किल्ल्यावरून Narendra Modi यांचं झालेलं आजचं भाषण प्रदीर्घ होतं. मोदी एकशे तीन मिनिटं बोलले. जेव्हा एखादं भाषण खूप लांबतं तेव्हा ते कंटाळवाणं होतं, परंतु या भाषणाच्या बाबत तसं म्हणता येणार नाही. हे भाषण मनाचा अत्यंत ठाव घेणारं होतं. प्रत्येक वाक्य, प्रत्येक शब्द कान देऊन ऐकावा अशा प्रकारचा होता. मोदींचं पंतप्रधान म्हणून हे बारावं भाषण होतं, हा सुद्धा एक विक्रम होता आणि एकशे तीन मिनिटं बोलणं हा सुद्धा एक विक्रम. परंतु Narendra Modi एकशे तीन मिनिटं बोलले हा काही मोठा मुद्दा नाही, हा काही विशेष मुद्दा नाही आहे. त्या एकशे तीन मिनिटांमध्ये त्यांनी देशवासियांच्या समोर नेमकं काय ठेवलं हा मुद्दा महत्त्वाचा आहे. मोदी जे बोलले ते अत्यंत महत्त्वाचं होतं. Narendra Modi यांनी आपल्या भाषणाच्या माध्यमातून भारताच्या वाढत्या सामर्थ्याचं आणि संपन्नतेचं दर्शन सगळ्या जगाला घडवलं. भारत सेमीकंडक्टरच्या क्षेत्रामध्ये एक नवी झेप घ्यायला सज्ज झालेला आहे. अवकाश तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये भारत एक महाशक्ती म्हणून उदयाला येतोय. भारताचे शेतकरीसुद्धा नवनवी कीर्तिमान स्थापन करतायत आणि हा जो काही विकास चाललेला आहे त्याच्यामध्ये महिलांचं भरीव योगदान आहे. स्टार्टअपच्या माध्यमातून एक नव्या उद्योजकांची फळी देशामध्ये निर्माण होते आहे. भारताने अवकाश संशोधन क्षेत्रामध्ये आपला झेंडा फडकवलेला आहे. आता खोल समुद्रामध्ये सुद्धा भारत मंथन करायला सज्ज झालेला आहे. प्रगतीच्या वाटेवर देशाची कशी जबरदस्त घोडदौड सुरू आहे त्याचं अत्यंत आश्वासक आणि मनोहारी चित्र मोदींच्या भाषणाच्या निमित्ताने देशवासियांच्या समोर उभं राहिलेलं आहे. मोदींचे कठोर परिश्रम आणि शिस्त याच्यामुळे हे शक्य झालं. त्यांच्या सहकाऱ्यांची जी मेहनत आहे त्याच्यामुळे हे शक्य झालं. Narendra Modi यांच्यामुळे देशाला चांगले दिवस दिसू लागलेले आहेत, परंतु या देशाने याच्यापेक्षा चांगले दिवस पाहिलेले आहेत, सोन्याचे दिवस पाहिलेले आहेत, कारण या देशाचा इतिहास हजारो वर्षांचा आहे. सतराशे साली जे जागतिक उत्पन्न होतं त्याच्यामध्ये भारताचा वाटा चोवीस टक्के होता आणि अडीचशे वर्षानंतर म्हणजे एकोणीसशे पन्नास साली जागतिक उत्पन्नामध्ये भारताचा जो वाटा होता तो फक्त चार पॉईंट दोन टक्के इतका उरला. म्हणजे किती मोठी घसरण झाली याची आपण कल्पना करा. म्हणजे आधी मुघलांनी लुटलं आणि त्याच्यानंतर इंग्रजांनी लुटलं आणि या देशाला अक्षरशः भिकारी करून टाकलं. म्हणजे हा देश कधी काळी सोने की चिडिया होती, परंतु हजार वर्षाच्या गुलामीनंतर सोनं गेलं बाजूला, म्हणजे त्यांच्या खिशामध्ये, त्यांच्या घशामध्ये, आणि उरली फक्त चिडिया. आता पुन्हा एकदा या देशातून सोन्याचा धूर निर्माण व्हावा, या देशाला चांगले दिवस यावे, हा देश पुन्हा एकदा विश्वगुरु पदावर बसावा म्हणून काही लोक मेहनत करतायत. परंतु समजा दोन हजार सत्तेचाळीस साली देश खरोखरीच विकसित झाला, सधन झाला, संपन्न झाला आणि या देशामध्ये पंधरा कोटी बांगलादेशी आहेत, पाच कोटी रोहिंग्या आहेत, या देशाच्या मतदार यादीमध्ये त्यांनी घुसखोरी केलेली आहे, या देशाच्या राजकारणावर त्यांनी पकड निर्माण केलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये या विकसित देशाचं होणार काय? आज देशामध्ये बांगलादेशी घुसखोरांची दादागिरी असलेलं एक राज्य आहे पश्चिम बंगाल. काही प्रमाणात आसामसुद्धा अशाच प्रकारचं राज्य आहे, ज्या राज्यामध्ये मोठ्या संख्येने बांगलादेशींनी घुसखोरी केलेली आहे. भविष्यामध्ये म्हणजे दोन हजार सत्तेचाळीसमध्ये जेव्हा भारत विकसित होईल, त्या विकसित भारतामध्ये जर अशी आणखी चार राज्य वाढली तर या विकासाचा उपयोग काय? म्हणजे मेहनत करे मुर्गा और अंडा खाए फकीर अशा प्रकारची परिस्थिती तेव्हा निर्माण होईल आणि असा विकसित भारत असेल का, असा प्रश्न अनेक भारतीयांच्या मनात आहे. Narendra Modi यांनी आपल्या भाषणाच्या माध्यमातून या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मोदींनी आपल्या भाषणातून आज एक इशारा दिला, समृद्धी इतकी सुरक्षासुद्धा महत्त्वाची आहे आणि हा जो इशारा आहे तो फक्त पाकिस्तानपुरता मर्यादित नाही आहे. हा इशारा बांगलादेशींच्या घुसखोरीच्या संदर्भात सुद्धा आपण अत्यंत गंभीरपणे घेतला पाहिजे, कारण हे बांगलादेशी या भारतामध्ये शिरून फक्त रोजगारावर डल्ला मारतात अशी परिस्थिती कधी काळी होती, परंतु आज ती परिस्थिती नाही आहे. हे अनेक राज्यांमध्ये शिरतात, तिथल्या आदिवासी आणि गोरगरीब महिलांना टार्गेट करतात, त्यांच्याशी विवाह करतात, आदिवासींच्या जमिनी लाटतात. ही मंडळी या देशाच्या मतदार यादीमध्ये घुसखोरी करतायत, या देशाच्या राजकारणावर पकड निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, राजकीय नेत्यांवर प्रभाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत आणि काही ठिकाणी ही परिस्थिती अत्यंत गंभीर झालेली आहे. या देशामध्ये असे अनेक जिल्हे निर्माण झालेले आहेत ज्याच्यामध्ये बांगलादेशींची खूप मोठी संख्या आहे. बांगलादेशींची ही घुसखोरी किती नियोजनबद्धरित्या सुरू आहे त्याचं फक्त एकच उदाहरण देतो. आसाममध्ये बांगलादेशी घुसखोरांची संख्या खूप मोठी आहे, काही कोटी आहे आणि या घुसखोरांनी एकत्र येऊन आपला एक पक्ष निर्माण केलेला आहे. काल परवा नाही, या पक्षाला आता बरीच वर्ष झालेली आहेत. पक्षाचं नाव All India United Democratic Front आणि या पक्षाचा नेता आहे बदरुद्दीन अजमल, जो स्वतः बांगलादेशी घुसखोर आहे, परंतु आज त्याने भारताचं नागरिकत्व मिळवलेलं आहे. त्याने भारताच्या संसदेत सुद्धा प्रवेश केलेला आहे आणि भारताच्या विधानसभेमध्ये सुद्धा प्रवेश केलेला आहे. आणि हीच परिस्थिती भारताच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये निर्माण व्हावी याच्यासाठी बांगलादेशी घुसखोरांचे आणि त्यांचे राजकीय गॉडफादर जे या देशामध्ये आहेत त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. घुसखोरी कुठून होते हे सगळ्यांना माहिती आहे. पश्चिम बंगालच्या माध्यमातून घुसखोरी होते. हे घुसखोर पश्चिम बंगालमध्ये शिरतात, त्यांना तिथे आधार कार्ड आणि रेशन कार्ड बनवून देणारे एजंट आहेत.
त्यांना तिथून मग देशभरामध्ये पाठवलं जातं. देशभरामध्ये त्यांना रोजगार कसा मिळेल, त्यांना निवारा कसा मिळेल, त्यांना आश्रय कसा मिळेल याची पूर्णपणे रचना या देशामध्ये निर्माण झालेली आहे. आणि काही राजकीय नेते या बांगलादेशींना भारतामध्ये बसवण्यासाठी प्रचंड सक्रिय आहेत आणि मुंबईमध्ये सुद्धा अशा प्रकारची परिस्थिती आहे. गेल्या काही दशकामध्ये भारतामध्ये घुसलेल्या बांगलादेशींचा, रोहिंग्यांचा आकडा नेमका किती? कोणाकडेच हा आकडा नाही आहे. सगळे अंदाज आहेत आणि हे जे अंदाज आहेत ते काही कोटींमध्ये आहेत. देशामध्ये काही कोटी बांगलादेशी घुसलेले आहेत याच्यावर अनेकांचं एकमत आहे. काही लोकांनी तर याच्यावर पुस्तकं लिहिलेली आहेत. पण या बांगलादेशींच्या समस्येबाबत केंद्र सरकार जागरूक आहे की नाही? तर निश्चितपणे आहे. मोदी सरकारच्या कार्यकाळामध्ये या बांगलादेशींना शोधण्याचे प्रयत्न झाले, त्यांची हकालपट्टी करण्याचे प्रयत्न झाले, परंतु हे प्रयत्न अत्यंत अपुरे आहेत. आपण आकडे ऐकले असतील, शंभर बांगलादेशींची पाठवणी केली, दीडशे बांगलादेशींची हकालपट्टी करण्यात आली. परंतु समस्या ही आहे की या बांगलादेशींची हकालपट्टी केल्यानंतर चार दिवस ते बांगलादेशमध्ये राहतात आणि पुन्हा एकदा भारतामध्ये घुसखोरी करतात. अशा प्रकारचे अनेक बांगलादेशी पकडले गेलेले आहेत की ज्यांना हकलल्यानंतर ते पुन्हा भारतामध्ये सापडले. बरं, ज्या वेगाने आपण त्यांची हकालपट्टी करतोय तो वेग अत्यंत अपुरा आहे. पण या वेगाबद्दल मी तुम्हाला ठामपणे सांगतो, या वेगाने जर बांगलादेशी हाकलले जात असतील तर मंगळावर मनुष्यांची वस्ती होईपर्यंत भारतातल्या सगळ्या बांगलादेशींची आपण हकालपट्टी करू शकत नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. तुम्ही भारतात घुसखोरी करून आधार कार्ड बनवलं, तुम्ही रेशन कार्ड बनवलं, याचा अर्थ तुम्ही भारताचे नागरिक आहात हे सिद्ध होत नाही. याचा अर्थ तुम्ही मतदार बनू शकता असं अजिबात नाही आहे. निवडणूक आयोगाने आपली ही भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाच्या या भूमिकेवर शिक्कामोर्तब केलेलं आहे आणि त्याच्यामुळे देशभरामध्ये ही मोहीम राबवली जाईल अशा प्रकारची दाट शक्यता आहे. बिहारमध्ये सुरुवात झालेली आहे आणि त्याचं पुढचं पाऊल कदाचित पश्चिम बंगालमध्ये टाकण्यात येऊ शकतं, कारण बिहार तो झाकी आहे आणि पश्चिम बंगाल बाकी आहे असं आता सगळेच म्हणू लागलेले आहेत. दोन एक वर्षापूर्वी या देशामध्ये जेव्हा शाहीनबागचं आंदोलन जोरात होतं तेव्हा कागज नाही दिखाएंगे अशा प्रकारची मस्ती काही लोक दाखवत होते, परंतु ही मस्ती याच्यापुढे दाखवली तर आम्ही ती जिरवून टाकू याचे संकेत Narendra Modi यांनी आपल्या भाषणातून दिलेले आहेत. बिहारमध्ये मतदार याद्यांमध्ये जो घोळ आहे त्याचे तपशील आता बाहेर येऊ लागलेले आहेत. याच्यामध्ये निश्चितपणे काही असे मतदार आहेत जे मृत आहेत, असे काही मतदार आहेत जे राज्य सोडून बाहेर गेलेले आहेत, परंतु याच्यामध्ये बांगलादेशींची सुद्धा खूप मोठी संख्या आहे. आणि Narendra Modi यांनी बिहारमध्ये ही जी कारवाई सुरू केलेली आहे निवडणूक आयोगाच्या माध्यमातून, तीच कारवाई देशभरामध्ये होणार आहे आणि काँग्रेस पक्ष याचा विरोध करू शकणार नाही आहे, कारण कर्नाटकमध्ये मतदार यादीमध्ये घोळ आहे अशा प्रकारचा आरोप स्वतः राहुल गांधी यांनी केलेला आहे. राहुल गांधी यांनी त्याचे काही पुरावेसुद्धा देशाच्या समोर ठेवलेले आहेत आणि या पुराव्यांवर जर आता निवडणूक आयोगाने कारवाई केली, असे जे बोगस लोक मतदार यादीमध्ये घुसून बसलेले आहेत त्यांना जर बाहेर काढलं, त्यांची जर साफसफाई केली तर काँग्रेस पक्ष आता आक्षेप कसा काय घेणार? त्यामुळे काँग्रेस पक्षाने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारलेली आहे. कारण बांगलादेशी आणि रोहिंगे हा काँग्रेस पक्षाचा हक्काचा मतदार, यांना मतदार यादीतून बाहेर काढण्याचा राजमार्ग राहुल गांधी यांनीच केंद्र सरकारला दाखवलेला आहे. राहुल गांधी यांनी केंद्र सरकारच्या हातामध्ये कोलीत दिलेलं आहे. आता तांत्रिकदृष्ट्या केंद्र सरकारने उद्या जर बांगलादेशी आणि रोहिंगे जे मतदार यादीमध्ये घुसून बसलेले आहेत त्यांची नावं वगळायला सुरुवात केली तर काँग्रेस खरं तर आक्षेप घेऊ शकत नाही, कारण काँग्रेसनेच हा मुद्दा उपस्थित करून स्वतःच्या बाहेर कुऱ्हाड मारली असं मी आपल्याला सांगितलं. परंतु स्वतःच्या हक्काच्या मतदारावर जेव्हा अशा प्रकारे कारवाई होईल, कारण बांगलादेशी आणि रोहिंगे ही काँग्रेसची वोट बँक आहे, मतदार यादीमध्ये हे लोक घुसून बसलेले आहेत, त्यांना आश्रय देणारे काँग्रेसवाले आहेत आणि ते मतदानसुद्धा काँग्रेसलाच करतात किंवा काँग्रेसच्या चेलाचपाट्यानं करतात. उद्या जर केंद्र सरकारने अशा प्रकारची कारवाई सुरू केली, म्हणजे ती सुरू झालेलीच आहे, देशभरात अशा प्रकारे जर कारवाई सुरू झाली तर काँग्रेसवाले काय करतील? आता ते या कारवाईवर आक्षेप घेऊ शकत नाही, परंतु काँग्रेसवाल्यांची रणनीती राहिलेली आहे. जेव्हा ते काही करू शकत नाहीत तेव्हा ते देशामध्ये अराजक निर्माण करतात, दंगे धोपे व्हावेत अशा प्रकारचे प्रयत्न करतात आणि राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस पक्ष हे केल्याशिवाय राहणार नाहीये. बांगलादेशींना देशातून हाकलण्यासाठी देशव्यापी मोहिमेची गरज आहे का? हे घुसखोर फक्त पश्चिम बंगाल किंवा आसाममध्ये घुसलेले आहेत अशातला भाग नाही आहे. मुंबईमध्ये या लोकांनी बस्तान बसवलेलं आहे. मुंबईमध्ये घरकाम करणाऱ्या अनेक महिला या बांगलादेशी आहेत आणि त्यांचे नवरे मुंबईमध्ये ज्या कन्स्ट्रक्शन साईट आहेत त्याच्यावर काम करताना दिसतात. बैंगनवाडी असो, शिवाजीनगर असो, मालवणीसारखे उपनगरातले भाग असो, या वस्त्यांमध्ये या बांगलादेशींना आश्रय दिला जातो आहे, त्यांची संख्या वाढवण्याचा प्रयत्न केला जातो आहे आणि काही राजकीय नेते त्यांना इथे वसवण्यासाठी पूर्णपणे मदत करतायत, त्यांना रोजगार देण्याचा प्रयत्न केला जातो आहे. अशा परिस्थितीमध्ये आसाम आणि पश्चिम बंगालमध्ये जी बांगलादेशी घुसखोरांची समस्या होती ती महाराष्ट्रात नाही असं म्हणणं धाडसाचं ठरेल. झारखंडसारख्या राज्यामध्ये आधीच ही समस्या खूप उग्र झालेली आहे. मुंबईच्या बाजूला नवी मुंबई म्हणजे मुंबईचं जुळं शहर, या शहरामध्ये सुद्धा बांगलादेशींनी बस्तान बसवलेलं आहे आणि माथाडी कामगारांची जागा घेण्याचं काम आता हे बांगलादेशी मोठ्या संख्येने करतायत. जे A P M C market आहे त्याच्यामध्ये तर बांगलादेशींनी आपलं मजबूत बस्तान ठोकलेलं आहे आणि त्यांना तिथे बसवणारे, त्यांना तिथे काम देणारे नेतेसुद्धा आहेत. मोदींची पंतप्रधान म्हणून ही तिसरी टर्म आहे. पहिल्या दोन्ही टर्ममध्ये त्यांच्या सरकारकडे पूर्ण बहुमत होतं. त्या पूर्ण बहुमताचा अभाव असलेली ही तिसरी टर्म आहे. परंतु या तिसऱ्या टर्ममध्ये पहिल्या दोन टर्ममध्ये न दाखवलेली आक्रमकता Narendra Modi दाखवत आहेत असं मत अनेक राजकीय निरीक्षकांनी, राजकीय पंडितांनी व्यक्त केलेलं आहे. मोदी या तिसऱ्या टर्ममध्ये अत्यंत धोकादायक बनलेले आहेत त्या लोकांसाठी जे देशविरोधी कारवाया करतायत. त्यामुळे या तिसऱ्या टर्ममध्ये Narendra Modi या घुसखोरांच्या प्रश्नाचा सोक्षमोक्ष लावतील अशी दाट शक्यता आहे.
भाजपचा जो कट्टर मतदार आहे, जो संघाला मानणारा मतदार आहे, त्या मतदाराला सुद्धा एकेकाळी वाटत नव्हतं की या देशामध्ये कधीतरी राम मंदिर निर्माण होईल, तीनशे सत्तर कलम हटवलं जाईल. परंतु हे अशक्य ते शक्य मोदींनी करून दाखवलं, त्यांच्या कार्यकाळात करून दाखवलं. आता समान नागरी कायदा शिल्लक आहे, परंतु जे Narendra Modi वक्फ सुधारणा कायदा करू शकतात ते समान नागरी कायदासुद्धा अस्तित्वात आणू शकतात. आणि त्यामुळे बांगलादेशींची ही जी समस्या आहे ती जर कोणी सोडवली तर ते Narendra Modi सोडवू शकतील, हे भारताच्या जनतेला माहिती आहे. आणि Narendra Modi यांनी लाल किल्ल्यावरून जी गर्जना केलेली आहे त्याच्यानंतर याबाबत भारतीय जनमानस आश्वस्त झालेलं दिसतंय. देशात घुसलेले बांगलादेशी आणि रोहिंगे हा भारत मातेच्या पायामध्ये रुतलेला एक खूप मोठा काटा आहे आणि हा काटा असा आहे की ज्याच्यामुळे भारत मातेची पावलं अक्षरशः रक्तबंबाळ झालेली आहेत. हा काटा काढल्याशिवाय त्याच्यावर मलमपट्टी करणं म्हणजे मूर्खपणा आहे. त्यामुळे आधी हा काटा काढला पाहिजे, तो काढून दूर भिरकावला पाहिजे आणि त्याच्यानंतर मलमपट्टी केली पाहिजे. Narendra मोदींनी त्याच्यासाठी हुंकार भरलेला आहे आणि Narendra Modi यांनी त्यांच्या तिसऱ्या टर्ममध्ये म्हणजे दोन हजार एकोणतीसच्या आधी हे काम जर करून दाखवलं तर विकसित भारतासाठी त्यांनी जी दोन हजार सत्तेचाळीसची डेडलाईन दिलेली आहे ती सात वर्षाच्या आधीच म्हणजे दोन हजार चाळीसमध्येच आपण गाठू अशी दाट शक्यता आहे. कारण तुमच्या प्रगतीमध्ये सगळ्यात असलेला मोठा अडथळा म्हणजे कोण आहे? हे घुसखोर आहेत, जे तुमच्या देशाचा जीवनरस शोषून घेत आहेत, तुमच्या देशाला निकामी करण्याचं काम करत आहेत, तुमच्या देशाला पोखरण्याचं काम करत आहेत. आणि ज्या दिवशी ही कीड आपण समूळ उपटून नष्ट करू त्या दिवशी या देशाची जी घोडदौड आहे ती अत्यंत वेगाने झाल्याशिवाय राहणार नाही आहे. म्हणजे भारत मातेला जर प्रगतीच्या वाटेवर वेगाने घोडदौड करायची आहे तर पायात काटा घेऊन भारत माता ही घोडदौड करू शकत नाही. त्यामुळे हा काटा काढून फेकून देण्याची गरज आहे, त्या जखमेवर मलमपट्टी करण्याची गरज आहे. आणि Narendra Modi यांनी त्याच दिशेने संकेत दिलेले आहेत आणि हे संकेत भारतीय जनतेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत, मोलाचे आहेत. देशाच्या स्वातंत्र्याला जी झळाळी आहे ती चिरायू हो या सदिच्छेसह या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भारत माता की जय.